हॅलो सगळ्यांना, आज धनत्रयोदशीच्या तुम्हा सगळ्यांना माझ्या Gammat In Life या चॅनलकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो ही आजची माझी रांगोळी आहे धनत्रयोदशीची. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण पूजा करताना हा धन्वंतरी मंत्र म्हणायला पाहिजे. ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतराय अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय त्रिलोकपथाय त्रिलोकनाथाय श्री महाविष्णू स्वरूप श्री धन्वंतरी स्वरूप श्री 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 औषधचक्र नारायणाय नमः. इथे पूजा करताना ही चार बोळकी घेतलेली तुम्हाला दिसत आहेत. त्या बोळक्यांमध्ये एकामध्ये तांदूळ आहे, मूग आहे, तुरीची डाळ आहे आणि धणे आहेत. अशी चार घेतली आहेत बोळकी. आणि हे काही पूजेचे साहित्य आहे. कलश तयार आहे. कलश आधीच आपण घ्यायचा तयार करून. त्या विड्याच्या पानावर आपण नेहमीप्रमाणे पहिली पूजा ही गणपतीची करायची, नंतर त्याच्या बाजूला धन्वंतरीची पूजा, मग महालक्ष्मी आणि मग श्री कुबेरांची पूजा. आता प्रत्येक देवाला आपण वस्त्र तयार करायचं. हळद आणि कुंकू लावून वस्त्र तयार करायचं आणि ते प्रत्येक आपण जे जे मांडलेत ना देव, इथे आपण ते ठेवायचं वस्त्र. सर्वप्रथम आपण दिवा लावून घेतलेला आहे, कलश स्थापन केलेला आहे आणि आपण आता मांडणी करतोय पूजेची. त्याच्यामध्ये प्रत्येक विड्याच्या पानावर तांदूळ ठेवायचे, म्हणजे अक्षता ठेवायच्या खाली, आणि मग त्याच्यावर आपण आपले देव बसवायचे, जसं आपण प्रत्येक पूजेला करतो. हळद कुंकू पण त्याच्यामध्ये वाहायचं त्याच्यावरती. आता प्रत्येक देवाला पाण्याने अभिषेक करून आधी रुपया ठेवलेला आहे, त्याच्यावर सुपारी म्हणून आपण गणपती गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारी तिथे ठेवणार आहोत. त्याला पण हळद कुंकू लावून आपण नमस्कार करून घ्यायचा. गणपतीच्या बाजूला आपण धन्वंतरीची प्रतिष्ठापना केलेली आहे, त्याला पण हळद आणि कुंकू लावून घेतलेला आहे. आता आपण तिकडे श्री महालक्ष्मी आणि कुबेराची पण पूजा करून घेतलेली आहे. माझ्याकडे मूर्ती आहे कुबेराची, तीच आपण तिथे ठेवलेली आहे, जी मंदिरात आहे माझ्या देवाऱ्यात. आणि प्रत्येकाला वस्त्र घातलेलं आहे. अशी आपली पूजा झाली आहे.
संपूर्ण जरी मंत्र म्हणाला नाही तरी आपण छोटा मंत्र म्हणू शकतो. ओम श्री ओम धन्वंतरये नमः हा पण मंत्र आहे, तोही आपण बोलू शकतो. अभिषेक घालताना प्रत्येक देवाला आपण हा मंत्र म्हणू शकतो. आणि धणे आणि गुळाचा आपण नैवेद्य दाखवायचा आपल्या देवांना. इथे दाखवलेलं आहे मी वाटीत आहे. आणि अशा रीतीने माझी पूजा संपन्न झाली आहे. अगरबत्ती फुले वाहून नमस्कार करून झाली आहे. आणि हो, आपण यमदीपदान पण करू शकतो, करायचंच असतं या दिवशी यमदीपदान. मी त्याचं शूट घेतलं नाहीये, पण मी केलं आहे यमदीपदान. आणि प्रत्येक आपल्या रांगोळीचे ते जे दिवे असतात त्याचं जे जी वात असते ती दक्षिणेकडे करून ठेवायची धनत्रयोदशीच्या दिवशी. चला, सगळ्यांना हॅपी दिवाळी, एन्जॉय करा हे सगळे दिवस. बाय. ही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.